तुझ्या शरीरात याही आधी एकदा मांत्रिकाची आत्मा शिरली होती. आत्ताही तुझ्यात हा आत्मा आहे का हे कोणालाच माहीत नाही. तुला तुझ्या सर्वात जवळच्या लोकांपासून काही काळ लांब राहावं लागेल, कारण सर्वांनाच भीती आहे की तुझ्या शरीरात चुकून दडून बसलेला मांत्रिक कधीही केव्हाही कोणाचाही जीव घेईल. यासाठी तुला अशा ठिकाणांना भेटी द्याव्या लागतील जिथे लोक देश विदेशातून त्यांच्या अंगातील भूतं घालवायला जातात. तुझा हा प्रवास कधी थांबेल हे तुझं तुझ्याच लक्षात येईल आणि हाच तुझ्या गुरुजींचा आदेश आहे. मांत्रिक मेला आहे, त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करण्यात आले आहेत. कोणी केले, कसे केले हे सगळं काही तुला आठवेल. जेव्हा तुझ्या शरीरात शिरलेला मांत्रिकाचा शेवटचा अंशही तुझं शरीर सोडून कायमचं निघून जाईल. उज्जैनमधील कालभैरवाच्या मंदिरात मला अचानकच काय झाले, मी माझ्या गुडघ्यांवर बसलो. माझ्या डोळ्यांसमोर अंधारी येत होती. त्याचसोबत मला मी कधीही न पाहिलेल्या गोष्टी एखाद्या फ्लॅशबॅक प्रमाणे माझ्या डोळ्यांसमोरून जात होत्या. पण हे मला पहिल्यांदा जाणवत नव्हतं. गाणगापूर, मेहंदीपूर, मीरा दातार दर्गा, कष्टभंजन हनुमान, देवजी महाराज, हरसू ब्रह्मधाम, कामाख्या मंदिर आणि आता उज्जैनमधील कालभैरव मंदिर. आम्ही ज्या ज्या मंदिरांना, पवित्र स्थानांना भेट देत होतो तिथे पोहोचल्यावर मला एक अदृश्य शक्ती माझ्या शरीराला ओढते आहे, खेचते आहे असा भास निर्माण होत होता. पण ती शक्ती खरंच मला माझ्या शरीराला खेचत होती की माझ्या शरीरातील त्या दुष्ट शक्तीला? पण आम्हाला आता इथे थांबून चालणार नव्हतं. आम्हाला लवकरात लवकर भारतातील उरलेल्या अशा सर्व जागांना भेटी द्याव्या लागणार होत्या ज्या ठिकाणी मानवी शरीरातील भूत, आत्मे इत्यादींना काढले जाते. आम्ही भेट देणारं आमचं पुढचं आणि नववं ठिकाण होतं महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील सैलानी बाबांचा दर्गा. इथे असलेली बागजाळी ही जगप्रसिद्ध आहे. झाडाझुडपांनी झाकलेली ही एक प्रकारची गुहाच आहे. ही गुफा अतिशय अरुंद आकाराची असल्याने इथून जाताना भाविकांना त्यांच्या गुडघ्यांवरून रांगत जावं लागतं. तिथलं दृश्य पाहून आपल्या मनात सहजच एक विचार चाटून जातो दर दिवशी हजारो लाखो भाविक या बागजाळीतून रांगत का जात असावेत? इथे अशी कोणती शक्ती आहे जी येथे येणाऱ्या भाविकांच्या शरीरातील भूतबाधा आणि इतर पीडा घालवून लावते? आणि या मार्गाला बागजाळी का म्हणतात? या सगळ्याची माहिती घेण्याआधी आपण जाणून घेऊयात की हे सैलानी बाबा कोण होते ते. सैलानी बाबांचा जन्म एका श्रीमंत कुटुंबात झाला. त्यांचे वडील काले खान हे दिल्लीचे प्रसिद्ध व्यापारी होते. काले खान आणि त्यांची पत्नी अनेक वर्षे निपुत्रिक होते आणि एका सुफी मजहबच्या आशीर्वादाने काले खानच्या पत्नीने एका मुलाला जन्म दिला, जो नंतर सैलानी बाबा म्हणून प्रसिद्ध झाला. बालपणी आणि किशोरवयात त्यांना कुस्तीची प्रचंड आवड होती. त्यामुळे किशोरवयात ते कुस्ती शिकण्यासाठी दिल्लीहून डेक्कन जवळच्या भागात स्थलांतरित झाले. बाळापूरचे प्रसिद्ध पैलवान नूर मिया यांच्याशी त्यांची भेट झाली आणि त्यांनी कुस्तीत प्रभुत्व मिळवले. नंतर ते हैदराबादला गेले. एका सुफी फकीराच्या भेटीपासून त्यांचा सुफी प्रवास सुरू झाला, ज्याने त्यांना सुफी धर्म स्वीकारण्यास प्रवृत्त केले. पुढे त्यांनी आध्यात्मिक सुफी मार्ग चालूच ठेवला आणि अल्पावधीतच त्यांनी उच्च आध्यात्मिक स्थान गाठले. सैलानी दर्ग्याजवळ असलेली बागजाळी ही सर्वांसाठीच एक कुतूहलाचा विषय आहे. या बागजाळीच्या सुरुवातीलाच त्या मार्गाच्या वरून जाणाऱ्या आडव्या लाकडावर तुम्हाला अनेक जादूटोण्याच्या गोष्टी जसे की लिंबू, धागेदोरे, बांगड्या, काळ्या बाहुल्या असे अडकवलेले दिसेल. मुंबई पुण्यात जसे गणपती देखावे पाहायला लांबच लांब रांग लागते, तशीच या गूढ बागजाळीतून जायला रांग लागते. असं बोललं जातं, ज्या कोणावर भूतबाधा किंवा तशीच कोणती बाहेरची पीडा असेल ती व्यक्ती बागजाळीतून जात असताना तिचे पाय तिथेच स्थिरावतात. त्या व्यक्तीला कितीही प्रयत्न केले तरी त्या जागेवरून हलवता येत नाही. अशा वेळी त्या बाधित व्यक्तीवरून उतारा म्हणून लिंबू काढावा लागतो, तेव्हा कुठे त्या व्यक्तीची बाधा ही नाहीशी होते. सैलानी बाबा हे त्यांच्या काळात इथेच तपस्या करत असत. तेव्हा या बागजाळीमध्ये जंगलातील वाघ येत असत, म्हणून या झाडपालाने झाकलेल्या जाळीला, या गुहेला बागजाळी हे नाव पडलं. या बागजाळीचा अजून एक चमत्कार आहे. असं म्हणतात की जो कोणी भक्त या बागजाळीतून जातो त्याच्या शरीरातील सर्व पीडा ह्या नाहीशा होतात. सैलानी बाबा जेव्हा इथे तपस्येला बसत होते तेव्हाची ही गोष्ट.
सैलानी बाबांची अशी ख्याती होती की त्यांच्याजवळ जो कोणी येत असे त्या व्यक्तीच्या सर्व पीडा ह्या नाहीशा होत असत. असंच एकदा काही भाविक सैलानी बाबाजवळ येऊन बसले होते. त्यांच्या छायेत त्या लोकांना याची कल्पनाही आली नाही की ते तब्बल 3 दिवस तिथेच अन्न पाण्याविना होते. 3 दिवसांनी तिथल्या भाविकांना तीव्र भुकेची जाणीव झाली. जेव्हा हे बाबांना कळले तेव्हा त्यांनी त्यांतील एकाला बागजाळीत ठेवलेला हंडा आणायला सांगितले. तो हंडा अन्नाने भरलेला होता. जणू कोणीतरी तिथे ताजं जेवण बनवून ठेवले असावे. बाबांच्या आदेशानुसार सर्वांनी त्यातील 2-2 घास जेवण खाल्ले व तो हंडा परत त्या बागजाळीत ठेवण्यात आला. हे करत असताना त्यातील एका भाविकाने कदाचित त्यातील एक घास जास्त ग्रहण केला होता. तेव्हा त्याच्या अचानकच खूप पोटात दुखू लागले. तेव्हा बाबांनी त्याला त्या बागजाळीतून पलीकडे जायला सांगितले. बाबांच्या सांगण्यावरून त्या व्यक्तीने ती बागजाळी पार केली आणि त्याची पीडा त्या क्षणी बरी झाली. बुलढाणा जिल्ह्यातील सैलानी बाबाच्या दर्ग्यामध्ये दरवर्षी होळीला एक वेगळी प्रथा केली जाते. इथे लाकडांऐवजी कपडे आणि सुके नारळ पेटवून त्यांची होळी केली जाते. यामागचा असा समज आहे की या होळीमुळे सगळ्या प्रकारची भूत, पिशाचे आणि वाईट शक्ती ह्या कायमच्या नाहीशा होतात. भूतबाधा घालवण्यासाठी प्रसिद्ध असं पुढचं 10वं ठिकाण होतं कोडीकुन्नू भगवती मंदिर. हे मंदिर केरळ राज्यातील एक प्रसिद्ध मंदिर आहे. कोडीकुन्नू यात कुन्नू या शब्दाचा मल्याळम अर्थ टेकडी असा आहे. कोडीकुन्नू म्हणजे कोडी या नावाच्या टेकडीवर वसलेलं एक मंदिर. एक असं मंदिर जिथे भक्त देवीला प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या स्वतःच्याच रक्ताची होळी खेळतात. हे मंदिर इथे होणाऱ्या भरणी उत्सवानंतर 7 दिवस बंद ठेवले जाते. यामागे असे मानले जाते की इथले कर्मचारी भरणी उत्सवात लोकांचं सांडलेलं रक्त या 7 दिवसांत मंदिरातून धुवून साफ करतात. लोकांची अशी मान्यता आहे की इथे देवीला स्वतःचं रक्त दिल्यामुळे देवी प्रसन्न होते आणि भक्तांची हवी ती सगळी इच्छा पूर्ण करते. इथे साजरा केला जाणारा भरणी सण हा साधारण मार्च एप्रिलमध्ये भरवला जातो. यातील भयानक बाब म्हणजे या भरणी उत्सवाच्या काळात या मंदिरात सगळीकडेच फक्त आणि फक्त रक्त दिसून येते. इथे येणारे भक्त स्वतःच्याच रक्ताची होळी खेळतात. हा उत्सव सलग 7 दिवस चालतो. या उत्सवाची सुरुवात भाविकांकडून तांडव नृत्याने केली जाते. तांडव नृत्य करत इथे भाविक देवी भद्रकालीला मुकुट घालतात. देवीची पूजा करून तिला तलवार दिली जाते आणि या उत्सवाला सुरुवात होते. पण यापुढे जे काही केले जाते ते जरा विचित्रच आहे.
भरणी उत्सवाच्या या सुरुवातीच्या काळात भाविक देवीला अभद्र भाषेत बोलू लागतात, देवीची असभ्य भाषेत गाणी बोलू लागतात. याशिवाय देवीला अर्पण केलेल्या गोष्टी या देवीच्या पायाशी अर्पण न करता त्या देवीवर फेकल्या जातात. मंदिराच्या छताला दांड्याने जोरजोरात मारले जाते. असे बोलले जाते, इथे चालणाऱ्या सगळ्या गोष्टी ह्या देवीच्या सांगण्यावरूनच घडत असतात. इथे लोकांकडून मंदिराशी संबंधित एक पौराणिक गोष्टही ऐकायला मिळते, ज्यामध्ये एक गरीब विधवा आणि तिच्या मुलांचा उल्लेख आहे. इथे या गावात एक विधवा होती, जिचं घर मंदिरापासून नदीच्या पलीकडे होतं. विधवा ही गायी पाळत होती आणि ती दररोज मंदिरात शिजवलेल्या भाताच्या बदल्यात मंदिरात गायीचे दूध नेत असे. पण एके दिवशी त्या नदीला पूर आला. ती नदी आता पुराच्या पाण्यामुळे ओलांडण्यायोग्य राहिली नाही आणि त्यावेळी तिला गायीच्या दुधाची आणि शिजलेल्या भाताची देवाणघेवाण करता आली नाही. त्यामुळे ती तिच्या मुलांना उकळलेलं दूध देत होती. तेव्हाच मध्यरात्रीनंतर तिथे एक म्हातारी स्त्री तांदळाने भरलेलं पितळेचे भांडे घेऊन तिच्याकडे आली. तिने ते विधवेला तिच्या मुलांना खायला सांगून ती तिथून गायब झाली. हळूहळू पुराचं पाणी उतरल्यावर ती बाई नेहमीप्रमाणे त्या मंदिराकडे परतली आणि आश्चर्यचकित झालेल्या एका पुजाऱ्याशी तिने चर्चा केली. त्याने सांगितले की मागील 3 दिवसांपासून देवीच्या गर्भगृहातून पितळेचे भांडे गायब झाले आहे. याचा अर्थ साक्षात देवीच तिथे त्या विधवेच्या मदतीला धावून आली होती. असे म्हटले जाते की कोडीकुन्नू हे मंदिर जुन्या काळात एक शिव मंदिर होते आणि परशुरामानेच एका शिवाच्या मूर्तीजवळ भद्रकालीची मूर्ती स्थापन केली होती. आज अनेक लोक बाहेरच्या बाधांपासून स्वतःची सुटका करण्यासाठी आणि देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी या मंदिराला भेट देतात. आम्ही भेट देत असलेलं पुढचं 11वं ठिकाण होतं संत साबीर शाह दर्गा. जे लोक आसुरी शक्तीपासून उपचार शोधत असतात त्यांच्यासाठी हे एक ठिकाण, हा दर्गा सर्वात महत्त्वाचं स्थान मानलं जातं, जो मानवी शरीरात राहणाऱ्या राक्षसी आत्म्यांपासून बाधित लोकांची मुक्तता करण्यास मदत करतो. संत साबीर शाह दर्गा हा चैनपूर येथे असून इथे स्वतःला बरे करण्यासाठी पुरुषांना इथल्या भिंतींना साखळदंडाने बांधले जाते. भूतबाधेसाठी उपाय शोधत असलेल्यांसाठी हे आणखी एक दैवी स्थान आहे. हे ठिकाण अशा व्यक्तींनी भरलेले असते ज्या लोकांची शरीरं ही एखाद्या आत्म्याच्या ताब्याखाली असल्याचे म्हटले जाते. येथे असे लोक दिसतात जे स्वतःच्या विचारांत हरवलेल्या अवस्थेत स्वतःच्याच धुंदीत असलेले दिसतात. इथे भिंतींना साखळदंडाने बांधलेली माणसे बरे होण्याची वाट पाहत असतात. हे एक भीतीदायक आणि अस्वस्थ करणारे ठिकाण आहे. भूतबाधित आत्म्याच्या नियंत्रणाखाली असलेल्या लोकांनी हे ठिकाण नेहमीच संपूर्ण भरलेले असते. या ठिकाणी खरोखरच अलौकिक असे काही घडते का, हा एक वादाचा मुद्दा असला तरी या ठिकाणी आलेली बाधित लोक पाहता हे ठिकाण मनाला खूपच अस्वस्थ करणारे आहे हे मात्र नक्की. पण आमचा हा प्रवास इथेच थांबणारा नव्हता. भारतात अशी अजूनही बरीच ठिकाणे होती. आमच्या प्रवासातील 12वं ठिकाण होतं प्रसिद्ध निजामुद्दीन दर्गा. निजामुद्दीन दर्गा हे दिल्लीतील सर्वात प्रेक्षणीय स्थळांपैकी एक मानले जाते. तसेच हे एक शक्तिशाली आणि लोकप्रिय ठिकाण आहे. शांतता आणि अध्यात्माचे हे एक केंद्र मानले जाते. निजामुद्दीन दर्ग्याला दिल्लीतूनच नाही तर दूरदूरवरून भाविक भेट द्यायला येतात. मनाला आनंद देणाऱ्या कव्वाली येथे रात्री आयोजित केल्या जातात, जो एखाद्यासाठीचा आयुष्यभराचा सुखद अनुभव असतो. दर गुरुवारी संध्याकाळी हा दर्गा कव्वालीच्या मधुर सुरांनी जिवंत होतो. रंगीबेरंगी पोशाख परिधान केलेले कव्वाल अध्यात्माचे वातावरण निर्माण करण्यासाठी हार्मोनियम, तबला आणि इतर पारंपरिक वाद्ये वापरतात. पण असं असलं तरी सर्व कव्वाली वातावरणात तुम्हाला एका निर्जन खोलीतून अचानकच ओरडणे, किंचाळणे असे आवाज ऐकू येतात. असं मानलं जातं या दर्ग्याच्या एका खोलीमध्ये एक्झॉर्सिझम चालले जाते. अगदी तसेच जसे आपण अनेक सिनेमांतून पाहिले आहे. इथे दूरदूरवरून बाधित लोकांना मुद्दामून उपचारासाठी आणले जाते. त्यांचा त्या दर्ग्यातील एका खोलीमध्ये उपचार केला जातो. येथे एक जागा आहे जिथे प्रार्थना केली जाते आणि त्याचवेळी कोपऱ्यातील एका खोलीत काही पुरुष आणि स्त्रिया सैतानी आत्म्यांपासून मुक्त होण्यासाठी ओरडत धावत असल्याचे तुम्हाला कळते. लोकांची अशी मान्यता आहे की इथे आलेले अनेक बाधित लोक हे इथून बरे होऊन गेलेले आहेत. हजरत निजामुद्दीन औलिया हे 13व्या शतकातील सुफी संत होते. ते एक कवी होते. अध्यात्मावर प्रेम आणि मानवतेची सेवा हा त्यांचा मूळ धर्म होता. त्यांच्या इथल्या समाधीमुळे निजामुद्दीन दर्ग्याला एक आदरणीय स्थान मिळाले आहे. इथे हजरत निजामुद्दीन औलिया यांची समाधी तसेच इतर सुफी संतांचे थडगे एक मशीद आणि एक पायरी विहीर यांचा समावेश आहे. आम्ही त्या दर्ग्यातून आमच्या या प्रवासाच्या शेवटच्या ठिकाणाला भेट द्यायला निघालो. पण जेव्हा आम्ही तिथे जायला निघालो होतो तेव्हा आम्हाला याची जराही कल्पना नव्हती की हे ठिकाण आमच्या या प्रवासातील शेवटचं ठिकाण ठरणार होतं. आमच्या संपूर्ण प्रवासातील हे शेवटचं 13वं ठिकाण होतं हरिद्वारमधील प्रसिद्ध चंडिका मंदिर. चंडीदेवी हे देवीचे हिंसक रूप मानले जाते आणि हे मंदिर तिलाच समर्पित आहे. असे मानले जाते की जे लोक नवरात्रीच्या दरम्यान या मंदिराला भेट देतात ते देवीच्या या रूपाने प्रभावित होतात, कारण या काळात आत्मा सर्वात शक्तिशाली असतो. इतर दिवशी लोक येथे आत्म्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी येतात. चंडी देवी, ज्याला चंडिका म्हणूनही ओळखले जाते, ती मंदिराची प्रमुख देवता आहे. या मंदिरातील चंडिका देवीचं महत्त्व ओळखण्यासाठी तुम्हाला आधी चंडिकेच्या जन्माची कथा जाणून घ्यावी लागेल. फार पूर्वी शुंभ आणि निशुंभ या राक्षस राजांनी स्वर्गातील देवराज इंद्र यांचे राज्य काबीज केले होते आणि देवांना त्यांनी स्वर्गातून फेकून दिले होते. देवतांच्या तीव्र प्रार्थनेनंतर देवी पार्वतीमधून एक देवी प्रकट झाली, एक अतिशय सुंदर स्त्री, आणि तिच्या सौंदर्याने चकित झालेल्या शुंभाने तिच्याशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांना नकार दिल्यावर शुंभाने चंड आणि मुंड या राक्षसांना तिला मारण्यासाठी पाठवले. चंडिकेच्या रागातून उत्पन्न झालेल्या चामुंडा देवीने त्यांचा वध केला. यानंतर शुंभ आणि निशुंभ यांनी एकत्रितपणे चंडिकाला मारण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याऐवजी देवीनेच त्यांचा वध केला. पुराणानुसार या घटनेनंतर चंडिकेने नील पर्वताच्या शिखरावर थोडा वेळ विश्रांती घेतल्याचे सांगितले जाते आणि म्हणूनच येथे एक मंदिर बांधले गेले. तसेच पर्वतरांगेत असलेल्या दोन शिखरांना शुंभ आणि निशुंभ नावाने ओळखले जाऊ लागले. आम्ही त्याच मंदिराच्या पायथ्याशी बसून होतो. मला स्वतःचा मित्र बोलणारा तो वैभव नावाचा मुलगा, ज्याला मी कधी बघितल्याचंही मला आठवत नव्हतं, केवळ त्याच्या सांगण्यावरूनच मी भारतातील 13 ठिकाणांना भेटी दिल्या होत्या. पण इतकं करूनही काही भास आणि आभासांशिवाय मला दुसरं काहीच लाभलं नव्हतं. मला तर आता माझ्यासोबत असलेल्या त्या वैभववरच संशय येऊ लागला होता. कोण कुठला हा मुलगा? तो त्याचे कामधंदे सोडून उगाचच असा माझ्यासोबत का फिरत असेल? यामागे दोनच कारणे असली पाहिजेत. पहिलं कारण ते म्हणजे यात त्याचा काहीतरी वाईट हेतू असावा, ज्याच्यासाठी तो इतकी मेहनत घेत आहे. किंवा दुसरं कारण ते म्हणजे याने खरोखरच त्याच्या आयुष्यात मांत्रिकाचा एखादा प्रवास फार जवळून अनुभवला असावा.
त्या मांत्रिकाची ताकद, त्याची दहशत त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली असावी. त्या क्षणी काय बरोबर आणि काय चूक मला काहीच कळत नव्हतं. मुळात मी या अनोळखी मुलाचं असं वेड्यासारखं का ऐकत होतो? मी मनाशीच ठरवलं होतं, आता नाही, आता याचं काहीही ऐकायचं नाही, आता सरळ आपल्या घरीच जायचं. असं म्हणत मी त्या देवीच्या मंदिराकडे एक वेळ पाहिले. आम्ही आजवर भेट दिलेली सर्व ठिकाणे ही भूतबाधा घालवण्यासाठी निश्चित प्रसिद्ध होती, पण हे मंदिर मात्र इतर ठिकाणांपेक्षा काहीसं खास होतं. याचं कारण म्हणजे आम्ही भेट दिलेल्या इतर ठिकाणी आम्हाला दैवी आशीर्वाद लाभत होता, भूतबाधेपासून सुटका होण्याची ताकद मिळत होती. पण या ठिकाणी, चंडीदेवीच्या या ठिकाणी तर साक्षात देवीच भक्तांच्या अंगात शिरून त्यांची बाधा उतरवत होती. माझं अचानकच शरीर थरथरू लागलं होतं. मला हे काय होत होतं? मी एका सरळ लयीत माझ्या तोंडातून हवेचा झोत बाहेर फेकत होतो. तसं करत असताना माझ्या तोंडून विचित्र आवाज निघत होता. तोच माझ्या कानांवर मला तिथल्या लोकांचं बोलणं ऐकू आलं. देवी येते, या मुलाच्या शरीरात देवी येते. माझ्या शरीरात देवी येत होती, पण हे मला कसं माहीत नाही. मी तिथेच बसून तिथे असलेल्या सर्व लोकांकडे एकटक रोखून पाहत होतो. ती माणसं तर माझ्याकडे मला हात जोडून पाहत उभी होती. हा सगळा काय प्रकार होता? आपण आता इथून निघालेलं बरं या विचाराने मी तिथे उभं राहण्याचा प्रयत्न केला. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे मला माझ्या शरीराचा एकही अवयव स्वतःच्या मर्जीने हलवताच येत नव्हता. असं असलं तरी माझं संपूर्ण शरीर मात्र एका लयीत डोलत होतं, कारण माझ्या शरीरात देवी शिरली होती. माझ्या डोळ्यांपुढे अंधारी आली आणि त्या गडद अंधारातून मला वैभवचा आवाज ऐकू आला. जेव्हा तुझ्या शरीरात शिरलेला मांत्रिकाचा शेवटचा अंशही तुझं शरीर सोडून कायमचा निघून जाईल, तेव्हाच तुला तुझा संपूर्ण आठवा प्रवास आठवेल. मी माझे डोळे उघडले. सगळीकडे फक्त विनाशाच्या खुणा दिसत होत्या. माझ्या डोळ्यांसमोर दिसत असलेलं ते जंगल संपूर्ण जळत होतं. आमच्या सातव्या प्रवासाच्या अंती सुकेशनी नावाची शक्ती संपली होती. माझा मित्र विशाल, त्याला मिळालेली सहाव्या प्रवासातील त्याची अनोखी ताकदही आता पूर्णपणे संपली होती. माझ्या शरीरातून मांत्रिकही कायमचा निघून गेला होता.
गुरुजी परत आले होते. गाठोड्यावाले बाबा आणि नयन जखमी अवस्थेत खाली पडले होते. पण माझ्या कानांवर तिचे ते ओळखीचे आवाज स्पष्ट ऐकू येत होते. श्वासांचे शेवटचे आवाज. मी तिला ओळखत होतो. ती अजूनही जिवंत होती. माझ्याकडेच तिच्या शेवटच्या आशेने पाहत. मला त्या मुलीला कसंही करून वाचवायचंच होतं. मला आता सगळं काही एक एक करून आठवू लागलं होतं. या सगळ्यानंतर नेमकं काय घडलं होतं हे जाणून घेण्यासाठीच तर मला आमचा आठवा प्रवास पुन्हा एकदा नव्याने जगायचा होता. प्रवास सीझन 8वा लवकरच.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.